पाचोरा तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या विवाहितेला पती व मुलाला मारण्याची धमकी देत तिच्यावर जबरी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पिंपळगाव हरेश्वर पोलीस ठाण्यात एका संशयितावर दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता हाती आली आहे. पाचोरा तालुक्यातील एका गावात पंचेचाळीस वर्षीय महिला ही आपल्या कुटुंबासह वास्तव्याला आहे. त्याच गावात राहणारा संशयित आरोपी भैया नामक इसमाने विवाहितेला पती व मुलाला मारून टाकण्याची धमकी दिली. तसेच विवाहितेला व्हिडिओ कॉल करून अश्लील कृत्य करण्यास भाग पाडले. तसेच तिला चाकू मारून डोक्यावर व हातावर वार दुखापत केली. दरम्यान या घटनेबाबत विवाहितेने पिंपळगाव हरेश्वर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पिंपळगाव हरेश्वर पोलीस ठाण्यात संशयित आरोपी भैया याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर वरून पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.